शकता जबरदस्त असं हे डिझाईन तयार करण्यात आली आहे. हे POP आहे गाईस, पूर्ण घरात POP देण्यात आलेली आहे. बघू शकता जबरदस्त, एकदम जबरदस्त असं किचन रूम आहे. बघू शकता गाईस, हे मंदिर आहे, हे POP पण आहे. पूर्ण घराला POP राहणार आहे गाईस. आणि इथे ह्या वॉलवर बघू शकता किती मस्त डिझाईन तयार करण्यात आलेली आहे गाईस. आणि इथे तर हाय गाईस, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही आपल्या अमरावतीमध्ये तुमच्यासाठी 4 BHK luxurious असं घर घेऊन आलेलो आहे, जे की आहे श्री हाऊस बिल्डरतर्फे. आणि याची जे लोकेशन आहे amravati रिंग रोड आहे, रहाटगाव रिंग रोड, तिथे गोल्डन लिफच्या अपोजिट साईडला ढेपे लेआउट आहे, तिथे हे 4 BHK luxurious घर आहे. तर चला तुम्हाला आतमधून घर कसं काय आहे ते दाखवतो. तर चला गाईज, आपण आतमध्ये जाऊ. तर गाईज, इथे आल्यानंतर इथे मस्त बघू शकता लोखंडी गेट, असं मजबूत असं लोखंडी गेट तयार करण्यात आलेलं आहे. इथे हा पार्किंगचा एरिया आहे आणि वरती PUC वगैरेचा वर्क देण्यात आलेलं आहे. इथे पण आपण गाडी पार्क करू शकतो. आणि इथे स्पेशल बोरवेल देण्यात आलेलं आहे. बघू शकता इथे बोरवेल राहणार आहे आणि इथे तुमचं मीटर. चला गाईस, घराच्या आतमध्ये हे तुमच्या घराची एंट्रन्स राहणार आहे. इथे स्मार्ट लॉक देण्यात आलेला आहे, बघू शकता हे स्मार्ट लॉक आहे. आणि हे घर आहे आणि हा हॉल राहणार आहे. बघू शकता हे TV panel आहे आणि वरती बघू शकता ही POP राहणार आहे. आणि इथे ह्या वॉलवर बघू शकता किती मस्त डिझाईन तयार करण्यात आलेली आहे गाईस. आणि इथे व्हेंटिलेशनसाठी मोठी खिडकी तयार करण्यात आलेली आहे. आणि ह्या पण वॉलवर मस्त डिझाईन करण्यात आलेली आहे. बघू शकता, तुम्हाला दाखवतो आता. लाईट चालू केल्यानंतर अजून जबरदस्त दिसत आहे. तर गाईस चला आता आपण किचन रूमकडे जाणार आहे. आणि ह्या हॉलमध्ये एअरटेलचं WIFI देण्यात आलेलं आहे, बघू शकता. ॲलेक्सा पण आहे. चला इथे आपण आलो आहे आता किचन रूममध्ये गाईस. हे किचन रूम आहे, बघू शकता जबरदस्त असं किचन रूम आहे.
गॅस ओटा, व्हाईट कलरचा गॅस ओटा आहे. आणि इथे चिमणी पण देण्यात आलेली आहे. ही चिमणी आहे हिंडवेअरची, चांगल्या कंपनीची आहे. आणि इथे चांगल्या कंपनीचे मॉड्युलर किचन आहे गाईस, मॉड्युलर किचन आहे, बघू शकता जबरदस्त. ते वरती रॅक पण देण्यात आलेली आहे. आणि इथेच बघू शकता, इथे आपण फ्रीज वगैरे ठेवू शकतो. आणि इथे एक अजून एक रॅक देण्यात आलेली आहे. आणि इथे पण पायरीच्या खाली रॅक देण्यात. आणि इथून इथे आल्यानंतर गाईज बघू शकता, इथे आहे आपलं मंदिर. लाकडाचं असं मंदिर तयार करण्यात आलेलं आहे. हे असे मस्त डिझाईन आहे हॉलवर. ते मी लाईट लावून दाखवतो तुम्हाला जरा, बघू शकता गाईज. हे मंदिर आहे, हे POP पण आहे. पूर्ण घराला POP राहणार आहे गाईज. वरती पण सज्जा देण्यात आलेला आहे, तिथे तुम्ही सामान वगैरे ठेवू शकता. आणि इथे रॅक देण्यात आलेली आहे, बघू शकता. ही रॅक आहे, इथे तुम्ही देवाचं सामान किंवा कपडे वगैरे ठेवू शकता. ते बघा POP वगैरेची डिझाईन. तर चला गाईज, आता तुम्हाला मी बेडरूममध्ये नेतो. इथे आपण बेडरूममध्ये आल्यावर बघू शकता, हे बेडरूम आहे. ही बेडरूम राहणार आहे तुमची, ही फर्स्ट बेडरूम राहणार आहे. बेडरूमला पण मस्त जबरदस्त POP देण्यात आलेली आहे. हे बेडरूम आहे आणि व्हेंटिलेशनसाठी मागे खिडकी पण देण्यात आलेली आहे बेडरूमलाच. तर चला गाईस, तुम्हाला ह्या बेडरूमला लागून इथे बघू शकता जबरदस्त इथे वॉशिंग बेसिंग देण्यात आलेलं आहे जबरदस्त. आणि इथेच खाली तर चला गाईस, एक त्यांचं तुम्हाला इथे कॉमन वॉशरूम देण्यात आलेलं आहे, बघू शकता. हे संडास राहणार आहे. संडासला पण स्टाईल वगैरे बसवण्यात आलेले आहे खाली प्रॉपर. आणि हे तुमचं बाथरूम राहणार आहे गाईस, हे तुमचं बाथरूमला पण स्टाईल वगैरे इथे A1 क्वालिटीचं काम तयार करण्यात आलं आहे. आणि इकडे मागं आल्यानंतर गाईस इकडे एक जरासा युटिलिटी एरिया देण्यात आलेला आहे, बघू शकता. तर गाईस हा युटिलिटी एरिया, तुम्ही इथे भांडे वगैरे किंवा इथे वॉशिंग म्हणजे आपण वॉशिंग मशीन इथे ठेवू शकतो. तर चला गाईस, हे दाखवल्यानंतर आता आपण वरती जाऊ. या पायऱ्याला पण स्टीलची रेलिंग देण्यात आलेली आहे, बघू शकता. आता दाखवतो तुम्हाला गाईस, पायऱ्याला स्टीलची रेलिंग देण्यात आलेली आहे, बघू शकता. मस्त फ्रेम आहे. ते वरती आल्यानंतर बघू शकता गाईस, मस्त अशी लाईट्स आहे. एक मिनिट, आपण वरती आल्यानंतर बघू शकता जबरदस्त असं हे डिझाईन तयार करण्यात आली आहे. हे POP आहे गाईस, पूर्ण घरात POP देण्यात आलेली आहे, बघू शकता, जबरदस्त एकदम. आता आपण जाऊ वरती सेकंड बेडरूममध्ये. ते सेकंड बेडरूममध्ये आल्यानंतर सेकंड बेडरूम, हे सेकंड बेडरूम राहणार आहे, बघू शकता. याला पण POP बघू शकता. POPची डिझाईन एक जबरदस्त देण्यात आली, त्यात लाईट वगैरे जबरदस्त. आणि यालाच अटॅच संडास बाथरूम आहे गाईज, बघू शकता. या बेडरूमला अटॅच संडास बाथरूम देण्यात आलेलं आहे. स्टाईल वगैरे सगळं प्रॉपर इथे काम झालेलं आहे. इथे बेसिंग पण देण्यात आलेलं आहे. आणि यालाच अटॅच आपली गॅलरी देण्यात आलेली आहे गाईज. ही गॅलरी आहे, ही पूर्ण अशी गॅलरी आहे, ही अटॅच गॅलरी आहे. याला वरती इथे POC देण्यात आलेली आहे या बेडरूमला. चला गाईस तुम्हाला, आणि ह्याच बेडरूमला व्हेंटिलेशनसाठी खिडकी पण आहे गाईस, एक खिडकी पण आहे आणि एक गॅलरी पण आहे. चला तुम्हाला सेकंड बेडरूममध्ये नेतो गाईस, सेकंड नाही सॉरी थर्ड बेडरूममध्ये.
तर गाईज, हे राहणार आहे आपली थर्ड बेडरूम, बघू शकता. इकडं दाखवून बघा, याला प्रॉपर POP वगैरे, लाईट वगैरे देण्यात आलेलं आहे. आणि इथे व्हेंटिलेशनसाठी खिडकी आणि इथेच यालाच पण एक गॅलरी देण्यात आलेली आहे. ती एकच गॅलरी आहे, कॉमन गॅलरी आहे ही, बघू शकता. ही आजूबाजूचा परिसर आहे गाईज, पूर्ण डेव्हलपमेंट एरिया आहे, बघू शकता. तर चला गाईज, आता आपण जो फोर्थ बेडरूममध्ये, चौथ्या बेडरूममध्ये. तर गाईज, आपण आता चौथ्या बेडरूममध्ये आलेला आहे, बघू शकता. हे राहणार आपली फोर्थ बेडरूम, पूर्ण POP सोबत फॅन वगैरे, व्हेंटिलेशनसाठी मोठी खिडकी देण्यात आलेली आहे. आणि इथेच बाजूला अटॅच संडास बाथरूम, इथे इंडियन संडास बाथरूम राहणार आहे. आणि प्रॉपर इथे स्टाईल वगैरे सगळं देण्यात आलं. चला गाईज, तर इकडे आल्यानंतर ही तुमची राहणार आहे छोटीशी बाल्कनी. इथे गाईज, इथे आल्यानंतर टेरेसवर पण जायला रस्ता आहे. चला टेरेसवर जो प्रॉपर स्टीलची रेलिंग देण्यात आलेली आहे, चांगली मजबूत अशी, बघू शकता. इथे तुमचा राहणारा वरती आल्यानंतर बघू शकता पायऱ्याच्या मस्त स्टाईल वगैरे. वरती इथे दरवाजा आहे आणि हे तुमचं राहणार आहे गाईज टेरेस. हे तुमचं मोठं असं टेरेस राहणार आहे. तर गाईज, हे तुमचं राहणार आहे प्रॉपर टेरेस राहणार आहे. आणि इथे तुम्हाला झुला पण देण्यात आलेला आहे, बघू शकता. हा आजूबाजूचा परिसर आहे. इथेच याच्याच अपोजिट साईडला इकडे गोल्डन लीफ मंगल कार्यालय आहे, त्याच्या अपोजिट साईडलाच इथे ढेपे लेआउट आहे. म्हणजे जरासा आधी हे ढेपे लेआउट आहे. तर इथे घर तयार करण्यात आलेलं आहे. तर चला गाईज, तुम्हाला खाली नेतो आणि ह्या घराचे पूर्ण डिटेल सांगतो. तर गाईज, मी तुम्हाला घर पूर्ण आतमधून दाखवलेलं आहे. तर आता मी तुम्हाला ह्या घराची पूर्ण डिटेल सांगतो. हे घर 4 BHK होतं आणि याचा जो प्लॉट एरिया राहणार आहे 1032 स्क्वेअर फूट. आणि ह्या घराचे जे फ्रंट आहे 19.5चा राहत आहे, 19.6 डीप राहणार आहे, 52.5चा म्हणजे 52.6ची डीप आहे घराची. आणि दिशा जी राहणार आहे वास्तुशास्त्रानुसार पूर्वमुखी अशी हे दिशा राहणार आहे.
आणि पूर्ण घरात POP लागलेली आहे, मॉड्युलर किचन कॅबिनेटसह मंदिर पण दिलेलं आहे. मंदिरची डिझाईन पण होती, मी तुम्हाला ते दाखवलेलं आता आतमध्ये. आणि इन्व्हर्टर वायरिंग पण दिलेली आहे आणि सगळ्यात याच्यात सेपरेट बोर दिलेली आहे गाईस. सगळ्या ह्या घरामध्ये सेपरेट बोर देण्यात आलेली आहे व इलेक्ट्रिक मोटर पण आहे, आतमध्ये मोटर पण दिलेली आहे बोरची. संपूर्ण घरात लाईट, हॉलमध्ये ॲलेक्सा, ज्यावरून हॉलमध्ये लाईट फॅन ऑपरेट होणार, तसेच हॉलमध्ये सेन्सर स्विच पण देण्यात आलेले आहे गाईस. आणि आतून एशियन पेंट प्रीमियम आणि बाहेरून एशियन पेंट अल्टिमा प्रोटेक्ट असं पूर्ण चांगल्या क्वालिटीचं असं घरात पेंट देण्यात आलेलं आहे, एशियन पेंट. आणि घरावर तर स्लॅबपर्यंत टॉवर देण्यात आलं आहे. पूर्ण लाल वीट व RCCमध्ये बांधकाम झालेलं आहे गाईस. आणि स्विच गोल्डमेडल वायर RRचे जे वायरिंग आहे त्याच्यात लाईन तर त्याच्यात करण्यात आलेली आहे. घरामध्ये CCTV पण लावलेली आहे, 3 CCTV आहे, WIFI पण आहे. आणि घरामध्ये फॅन, हँगिंग लाईट, वॉलपेपर, इंटेरियर, UPVC स्लाइडिंग पण लावण्यात आलेलं आहे. मी तुम्हाला घर तर तसं पूर्ण डिटेलमध्ये दाखवलेलंच आहे आतमध्ये. आणि इंटेरियरवर घर गरजेनुसार घराला शोभेल असे व स्लॅबवर लोखंडी झुला, मेन गेटला डिझाईन लॉक आहे जे वायफायसोबत कनेक्ट राहतील गाईस. तर असं हे घर होतं आणि ह्या घराची जे डिटेल आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकून देईल आणि ह्या घराचे जे प्राईज वगैरे आहे सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईन. याचं जर तुम्हाला हे घर बघायचं असेल किंवा घ्यायचं असेल तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल आणि ह्या घराची मी तुम्हाला पूर्ण डिटेल सांगितले. आणि याचा जो ॲड्रेस राहणार आहे गाईज, ढेपे लेआऊट, गोल्डन लिफ मंगल कार्यालयासमोर राहणार आहे, रहाटगाव रिंग रोड. तर ओके, बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अशाच तुमच्यासाठी नवीन आपल्या अमरावतीमध्ये proprty घेऊन येत राहू. Okay, bye guys.